सुधीर भाऊ विठ्ठल मुंगसे, आपण खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामधून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून इच्छुक आहात. आपल्यावरती मध्यंतरी टीका झाली, आपण साधी ग्रामपंचायत पण लढलेली नाही, तर आपलं सामाजिक स्थान काय, विरोधकांना आपण काय सांगाल?
नमस्कार. सर्वात प्रथम आज 15 ऑगस्टच्या निमित्तानं सर्व खेड तालुक्यातील देशबांधव असतील, सर्व माता भगिनी असतील, त्यांना मी माझ्याकडनं खूप खूप अशा शुभेच्छा देतो. खरं तर राजकारण फक्त राजकारण म्हणून पाहिलं जात नाही. जरी कुणी काही टीका करत असेल तर त्या टीकेला मी उत्तर देणं एवढा मी मोठा नाही आहे. पण त्याच्यामधून एकच मला सांगूशी वाटतं की राजकारणामध्ये आमचा जो वारसा आहे हा गेल्या 30 वर्षापासूनचा वारसा आहे. आणि जरी कोणी काय म्हटलं असेल, यांना राजकीय अनुभव नाही आहे. आम्ही चार विधानसभेच्या निवडणुकी त्या ठिकाणी काढलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक वेळा लोकसभेची निवडणूक काढली, 7-8 नगरसेवक त्या ठिकाणी काढले. माझा भाऊ सोमनाथ मुंगसे जिल्हा परिषदची निवडणूक लढवली. माझी आई ग्रामपंचायत सदस्य होती, माझा 2 नंबरचा भाऊ सरपंच होता. अशी आम्हाला राजकीय पार्श्वभूमी आहे. फक्त मी राजकारणामध्ये आज आलेलो आहे, परंतु या खेड तालुक्यामध्ये जन्म झालेला आहे माझा. मला ही सगळी या खेड तालुक्याची इत्थंभूत माहिती गेल्या 40 वर्षापासून माहिती आहे. त्याच्यामुळे मी राजकारणात काही नवीन नाही आहे. राजकारणामध्ये सगळ्याच लोकांना अनुभव पाहिजे अशाचाही भाग नाही. कुणी ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद हे असं कुणी लढलं जात नाही आणि तोच मोठा नेता होतो. अशाच माणसं म्हातारी होऊन जातात. आता आपल्या तालुक्यातलं, आपल्या शिरूर लोकसभेमधलंच तर ताजं उदाहरण तुम्ही जर घेतलं, शिवाजीराव आढळराव पाटील खासदार झाले 15 वर्ष आणि तेही कुठली ग्रामपंचायत लढले नव्हते, परंतु त्यांना लोकांनी स्वीकारलं. त्यांच्यानंतरचे खासदार झाले आपल्या शिरूर लोकसभेचे अमोल रामसिंग कोल्हे, ते सुद्धा कुठली निवडणूक लढले नव्हते. त्याच्यामुळं राजकारणामध्ये निवडणूक पहिली लढलीच पाहिजे असा काही क्रायटेरिया नाही आहे. असे अनेक लोक राजकारणामध्ये नवीन आलेले असतात, पण त्यांच्या पाठीमागं काहीतरी क्वालिटी असते, काहीतरी क्रिएटिव्हिटी असते, जी लोकांना ते देऊ शकतात, त्यांच्या भावना लोकांना समजू शकतात. तर अशा पद्धतीनं, त्याच पद्धतीनं आम्ही या राजकारणात आलेलो आहे आणि ही जनता 100% त्या ठिकाणी स्वीकारणार आहे.
खेड तालुक्यात विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सध्या इच्छुक आणि तालुक्याचे अजित पवार गटाचे सध्याचे आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्यामध्ये टीका टिप्पणी किंवा वाकयुद्ध सुरू आहे आणि या सगळ्या प्रक्रियेपासून आपण जरी इच्छुक आहात तरी आपण बाजूला आहात. आपली नेमकी भूमिका काय आणि आपल्या इलेक्शन लढवण्याच्या नेमक्या व्हिजन काय आहेत?
आता हे जे काय टीका टिप्पणी चालवली आहे, एक दृष्टिकोनातून ही जी टीका टिप्पणी चालू आहे खरोखर ही जनता सुज्ञ आहे आणि हे जे काय नाव नोंदणी, मतदार यादीमधनं नाव वगळणे याच्यावरती जे काय आज त्यांचं चर्चासत्र चालू आहे, जे एकमेकांवरती जी चिखलफेक चालू आहे, ही चिखलफेक थांबली गेली पाहिजे. कारण की मी ह्याच्यावरती लक्ष आम्ही आमच्या परीने लक्ष देत आहोत, परंतु मी त्याच्यापेक्षा जास्त की ह्या खेड तालुक्यामधील जे अनेक प्रश्न आहेत त्याच्यावरती प्रामुख्याने लक्ष दिले पाहिजे. जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, जे भाजप सरकार आज शेतकऱ्यांच्या बद्दल जे त्यांची जी उदासीनता आहे तर त्याच्यावरती लक्ष दिले पाहिजे. आज सोयाबीनचे रेट, दुधाचा भाव, ह्या शेतजमिनीला शेतमालाला जो हमीभाव असायला पाहिजे, असे खेड तालुक्यामधील अनेक प्रश्न भेडसावतात. ह्या भाजप सरकारने, ह्या महायुतीच्या सरकारनं यांच्यावरती जे जे आज लोक आरोप करतात त्यांच्या आरोपाला कंटाळून खरं तर आता ही महाविकास आघाडी भविष्यामध्ये त्या विधानसभेमध्ये निश्चितप्रमाणे भरारी घेणार आहे आणि ते प्रश्न बाजूला ठेवून चालणार नाही आहेत. आणि ह्यांच्या ज्या काय लोकांचं ते करमणुकीचं साधन होतंय की काय असं मला वाटायला लागले, कारण की आज तालुक्याचे आमदार गेली 15 वर्षापासून याच्यामध्ये कार्यरत आहात, परंतु ज्या पद्धतीनं ह्या तालुक्याचा विकास व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीनं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, जो विजनरी माणूस या तालुक्याला असायला पाहिजे, तर हे कुठंतरी निष्क्रिय असल्यासारखं मला तरी प्रकर्षपणाने जाणवते आणि अशा पद्धतीनं त्यांचं जे चाललेलं शीतयुद्ध आहे हे कुठंतरी थांबलं गेलं पाहिजे.
सध्या इच्छुक उमेदवारांच्या माध्यमातून काही यात्रा जत्रा चालू आहेत, तर हे प्रलोभन दाखवण्याचा एक प्रकार म्हटलं तर चालेल का? तुमच्या दृष्टीनं काय? तुम्ही पण यात्रा चालवल्या आहेत महिलांसाठी, पुरुषांसाठी.
नाही, बघ, आता ह्या ज्या यात्रा चालवल्या आहेत, ठीक आहे, यात्रा हे एक माध्यम आहे. आज मी साधारणतः 18 ते 20 हजार लोकांना दर्शन, पंढरपूरचं दर्शन असेल, अष्टविनायक असेल, कोल्हापूरचं असेल, त्याचप्रमाणे आमचे सहकारी आहेत त्यांनी पण त्या देवदर्शन केलं. त्याच्यानंतर शिवसेनेचे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी पण त्या ठिकाणी देवदर्शन केलं. हे आम्ही महाविकास आघाडीचे सर्व इच्छुक उमेदवार आहोत आणि ह्या महाविकास आघाडीच्या सर्व तिन्ही उमेदवार, चारही उमेदवार मिळून आम्ही आज लोकांचं देवदर्शन घडवलं. तर उद्या भविष्यामध्ये ह्या लोकांचे निश्चितप्रमाणे आशीर्वाद महाविकास आघाडीला त्या ठिकाणी राहणार आहेत आणि आम्ही लोकांच्या सारख्या आखाड पार्ट्या करून लोकांची अडचण करत नाही आणि त्याच्यावरती मला टीका टिप्पणी करायची नाही आहे. परंतु ह्या तालुक्यामध्ये फक्त लोकांना देवदर्शनच नाही तर त्याच्यानंतर त्याच्या अगोदरसुद्धा मी माझ्या पद्धतीनं मेडिकल कॅम्प घेतले असतील, रोजगार मेळावा घेतला असेल, त्याच्याप्रमाणे योजनादूत नावाची जी गाडी आहे ती प्रत्येक गावागावामध्ये जाऊन प्रत्येक लोकांच्या ज्या ज्या समस्या असतील, साधारणतः 25 ते 30 लोकांना त्या ठिकाणी रोज त्या गाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांचा फायदा होतो. आणि अशा पद्धतीचं एक समाजोपयोगी काम मी माझ्यातर्फे पक्षाच्या मार्फत त्या ठिकाणी करत आलेलो आहे आणि हेच काम पुढे भविष्यामध्ये करत राहणार आहे.
सुधीर भाऊ, तुम्ही बैलगाड्याची शर्यत सुरुवातीला मोठ्या प्रमाणात त्याचं आयोजन केलं होतं, ती अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी झाली. खरं तर राजकारणात प्रवेश करण्याचं तुमचं ते एक प्रवेशद्वार समजलं जायचं का? खेड तालुक्यासाठी तुम्ही त्या अगोदर काही फार मोठं काही आयोजन केलेलं नव्हतं, शर्यत भरवली आणि तुमचा विधानसभेसाठी थेट प्रवेश झालेला आहे असं समजायचं का?
खरं तर मी ती शर्यत घेतली आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मला शर्यत घ्यायची होती. 2 जुलै 2023 रोजी पक्षाची फूट झाली. फूट झाल्यानंतर पवार साहेबांच्या पाठीमागं या खेड तालुक्यामध्ये असं काही लोक त्यांच्या पाठीमागं, पवार साहेबांच्या पाठीमागं कोणी काम करण्यासाठी कुठले सहकारी साहेबांना भेटत नव्हते. आणि मी विचार केला की बाबा आमच्या सेवेकरीच्या माध्यमातून मी जर एखादी मोठी बैलगाडा स्पर्धा जर घेतली आणि साहेबांना जर त्या स्पर्धेला निमंत्रित केलं तर ते निश्चितप्रमाणे साहेबांचं त्या ठिकाणी जिवंतपणा जो आहे ह्या तालुक्यामध्ये तो निश्चितप्रमाणे राहील. आणि त्याच्या सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला खास करून माझे बैलगाडा प्रेमी असतील, बैलगाडा मालक असतील, ह्या सर्वांचा आमचं पहिल्यापासून जिव्हाळ्याचा संबंध आहे. आणि बैलगाडा क्षेत्र असं आहे की आपल्या शेतकऱ्यांचा तो प्राण आहे. आज किती जरी झालं असेल की बैलगाडाच्या स्पर्धा चालू होण्यासाठी अनेक सर्व नेत्यांनी त्या ठिकाणी अतिशय प्रयत्न केले. त्याच्यामध्ये माजी खासदार असतील, खासदार असतील, अनेक नेते असतील, या सर्वांनी त्या बैलगाडा स्पर्धेसाठी अनेक प्रकारचे प्रयत्न केले आणि आज म्हणून त्या बैलगाडा शर्यत आज जोमाने आपल्या तालुक्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रावर त्या ठिकाणी चांगली चालू आहे. आणि भविष्यामध्ये मी राजकारणामध्ये आलेलो आहे. माझा मानस होता की राजकारणामध्ये आल्यानंतर काहीतरी आपल्याला लोकांच्या पुढे घेऊन गेलं पाहिजे. म्हणून बैलगाडा मालकांसाठी मी ती बैलगाडा स्पर्धा आयोजित केली. ती स्पर्धा प्रचंड प्रमाणे पूर्ण महाराष्ट्राने ती बैलगाडा स्पर्धा पाहिली. साधारणतः 48 लाख लोक त्या बैलगाडा स्पर्धेच्या ऑनलाईन त्या वेळेस पाहत होती. आणि त्या बैलगाडा स्पर्धेमध्ये पवारसाहेब आले, त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि त्याच्यानंतर मला माझ्या राजकीय जीवनाला उभारी भेटली. आणि मग मी गावोगावी फिरून प्रत्येक बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन त्यांच्या गाठीभेटी घेत लोक माझ्या जवळजवळ येत गेली. मग माझं हुरूप वाढत गेलं आणि मग त्या पद्धतीनं मला जर ह्या राजकारणामध्ये जर कोणी आणलं असेल तर माझ्या बैलगाडा मालकांनी मला आणलेले आहेत, हे मी निश्चितप्रमाणे सांगेल. आणि त्यांचा कायम मी आदर ठेवणार आहे. त्यांना ज्या ज्या वेळेस मदत लागणार आहे त्यावेळेस माझ्यासारखा सहकारी बैलगाडा मालकांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहणार आहे, हेच या माध्यमांच्या मधून मी आपल्याला सांगू इच्छितो.
मध्यंतरी भोसरीचे आमदार आणि आपले जवळचे नातेवाईक सासरे आहेत असं अंदाज आहे माझा, विलास लांडे साहेबांनी आपल्यासाठी पवार साहेबांचं काही प्रयत्न केले, नगरसेवक त्यांच्याकडे दिले असं आरोप झाला होता. खरं तर लांडेसाहेब हे अजित पवार गटाचे कार्यकर्ते समजले जातात आणि त्यांनी शरद पवारांच्या गटाशी जी काही हातमिळवणी केली असा आरोप आहे, तर तो तुमच्यासाठी केला म्हणजे जावयासाठी केला असा आरोप झाला होता, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता कसं आहे, भोसरी मतदारसंघ हा वेगळा मतदारसंघ आहे. त्या भोसरी मतदारसंघामध्ये काय चालतं की तिथली त्यांची राजकीय गणित आहे आणि तिथले त्यांचे जे सहकारी आहेत, जे नगरसेवक आहेत, जे पवार साहेबांकडे जर ते गेले असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. माझा प्रश्न माझ्या खेड तालुक्यासाठी आहे. कारण की ते जरी त्यांनी पवार साहेबांच्या बरोबर त्यांचे नगरसेवक पाठवले असतील, ते आता अजितदादांबरोबर असतील, आता भविष्यात काय होईल तो निर्णय शेवटी त्यांचा आहे. परंतु मी माझ्या राजकारणामध्ये माझी रेस कशी लांब होईल आणि त्या रेषेच्या माध्यमातून मी लोकांच्यापर्यंत कसा जाईल आणि निश्चितप्रमाणे पवारसाहेब त्या गोष्टीचा विचार करतील आणि त्याच्यामुळं ह्या लांडेसाहेब तिकडे गेले किंवा त्यांनी नगरसेवक तिकडे नेले, ते माझ्यासाठी नेले, हे बिलकुल सत्य नाही आहे. कारण की मी माझ्या परीनं ह्या तालुक्यामध्ये काम करत आहे आणि गेले 1.5 वर्षापासून मी ह्या तालुक्यामध्ये सातत्याने लोकांच्या संपर्कात आहे आणि जी काय आपली महाविकास आघाडीची एकमूठ आहे, ही एकमूठ कुठंतरी सैल करण्याचं काम काही लोक करत आहेत, परंतु ही मूठ कधी सैल होणार नाही. आमची मूठ घट्ट आहे. त्याच्यामुळं भविष्यामध्ये महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असणार आहे त्या उमेदवाराच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणाने उभे राहणार आहोत.